नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आधार व्हेरिफिकेशन कसं करायचं पहा. महाराष्ट्राचे युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेसाठी पहा, तुम्हाला कोणत्याही एका ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तिथे गुगल टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे असा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला आपली वेबसाईट टाकायची आहे. पहा, वेबसाईटचं नाव आहे इथं दिलेलं आहे पहा, http://www.cmykpy.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, महाराष्ट्र शासन हे त्यांचं होम पेज ओपन होईल. हे होम पेज ओपन झाल्यानंतर थोडंसं खाली गेल्यानंतर पहा, इथे तुम्हाला आपले log in into your internet account, इथे तुम्हाला युजर नेम आणि PASSWORD टाकायचा आहे. पहा, युजर नेममध्ये तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे, आधार नंबर, आणि इथे तुम्ही जे काही PASSWORD क्रिएट केला असेल तर तुम्हाला PASSWORD टाकायचा आहे. टाकल्यानंतर इथं फिल कॅपचा आहे, यांचे ॲडिशन असेल काय, इथं 5 टाकायचं आणि तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना, ज्या परीक्षार्थ्यांकडे PASSWORD नाही, अशाने काय करायचं, तर फॉरगेट PASSWORD क्लिक करायचे. फॉरगेट PASSWORD केल्यानंतर तुम्हाला इथे युजर नेममध्ये आधार नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, इथे आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर इथं एक OTP, send OTP click करायचं आहे आणि इथे OTP तुम्हाला एक येईल. आधार नंबरला, आधार का म्हणजे ज्याला जो नंबर आहे, लिंक आहे, ते इथं OTP तिथं कंटिन्यू करायचं आहे. OTP आल्यानंतर इथं OTP टाकायचं, इथं कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही इथं ओके करायचं, कंटिन्यू. तुम्हाला इथं PASSWORD क्रिएटचा ऑप्शन येईल आणि तुम्ही PASSWORD क्रिएट करू शकता. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे युजर नेम आणि PASSWORD आहे त्यांनी इथे युजर नेम टाकायचं, PASSWORD टाकायचं आणि कॅप्चा फिल करायचं आणि लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. पहा, येथे असा, इथे एकदा आधार नंबर असेल तुमचा आणि तुम्हाला एक OTP आलेला असेल, तो OTP तर तुम्हाला फिल करायचा आहे आणि इथं verify OTP करायचा आहे. Verify OTP केल्यानंतर तुमच्यापुढे पहा रजिस्ट्रेशन डिटेल्स ओपन होईल. इथे तुमचा युजर ID असेल, इथे तुमचं फुल नेम असेल, इथे तुमचा मोबाईल नंबर असेल आणि इथे तुमचा ईमेल ID असेल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला हे दिसले रजिस्ट्रेशन डिटेल्स. तुम्हाला दिसल्यानंतर तुम्हाला इथे हे जे वरती डॉट दिसतं हे मान, इथं ओके क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण इथं प्रोफाईल इथे अशा प्रकारे दिसेल. पार्ट नेव्हिगेशन बार, इथं तुमचा डॅशबोर्ड म्हणजे हे आहे डॅशबोर्ड. इथं तुम्हाला माय प्रोफाईलवर जाऊन तुम्हाला माहिती फिलअप करायची आहे. ठीक आहे, माय प्रोफाईल माहिती इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर पहा, तुमच्यापुढे सुरुवातीला माय प्रोफाईलमध्ये अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या माय प्रोफाईलमध्ये पर्सनल डिटेल्स आहे, ॲड्रेस डिटेल्स आहे, ऑफिशियल क्वालिफिकेशन डिटेल्स आहे, बँक डिटेल्स आहे, डॉक्युमेंट आणि डिक्लेरेशन आहे. यामध्ये तुम्हाला पर्सनल डिटेल्समध्ये पहा, प्रोफाईल स्टॅटस, आधार नंबर इथं टाकायचा आहे, इथं फुल नेम टाकायचं आहे, इथं तुमचं जेंडर काय असेल ते टाका, date of birth, age, mobile number, mobile number दुसरा, ईमेल ID, इथं कास्ट टाकायची, सबकास्ट, मॅरिटल स्टॅटस, नॅशनॅलिटी. त्यानंतर इथं तुम्ही रिलिजन टाका, ॲप्लिकंट फादर्स नेम टाका आणि मदर्स नेम टाकून तुम्हाला इथं अपडेटवर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर दुसऱ्या ॲड्रेस डिटेल्स पेज ओपन होईल. इथे तुमचा हाऊस नंबर टाका, व्हिलेज टाका, डिव्हिजन टाका, डिस्ट्रिक्ट, तालुका, पिनकोड टाकायचा आहे आणि तुमचा करंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल कम्युनिकेशन इथं ओके करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे अपडेटवर क्लिक करा. त्यानंतर पहा पुढचं पेज ओपन होईल, क्वालिफिकेशन डिटेल्स. क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुम्ही इथे तुमची हायेस्ट जी काही डिग्री असेल ते तुम्ही घेऊन इथं पूर्ण फिलअप करा. ठीक आहे. त्यानंतर अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्हाला इथं बँक डिटेल्स आहे. आता बँक डिटेलमध्ये तुम्हाला इथं IFSC code टाकायचा आहे, bank account number, account holder name म्हणजे स्वतःचं नाव, बँक नेम, ब्रँच नेम, इथं IFSC code तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर हे टाकल्यानंतर तुम्हाला लास्ट पहा डॉक्युमेंट डिटेल्स आहे. इथं डॉमिसाईल मी घेतलेला आहे, डॉमिसाईल टाका, इथं चूज फाईल आणि ॲड डॉक्युमेंट केल्यानंतर इथं अपडेट करा. त्यानंतर लास्ट पहा, लास्ट आहे डिक्लेरेशन. डिक्लेरेशन तुम्ही इथं सबमिट करायचं आहे. ओके, फॉर्म झाल्यानंतर सबमिट करा, तुमचं प्रोफाईल कंप्लीट होईल. आणि जर तुम्हाला लॉग आउट करायचं असेल तर इथे 3 डॉट दिसते, ते तुम्ही ओके करा. इथं साईन आउटचं ऑप्शन आहे आणि अशा प्रकारे इथं तुमची प्रोफाईल कंप्लीट होईल, तुमचं आधार व्हेरिफिकेशन होईल, सर्व गोष्टी होतील. तुम्हाला जर जॉब सर्च करायचं असेल तर पहा, सुरुवातीला आपण जे आयकॉन ओपन केला होता तिथे तुम्हाला जॉब सर्च पण आहे, तिथं तुम्ही ज्या काही व्हॅकन्सीज निघलेल्या आहेत तुम्हाला इथं दिसतात. इथे अप्लाय फॉर इंटर्नशिप्समध्ये. ठीक आहे, तुम्ही अशा प्रकारे इथे माहिती फिलअप करू शकता आणि जॉब पण सर्च करू शकतात. माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.